नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. 9 डिसेंबर 2024ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अतिशय अमानवीय पद्धतीने निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आज संतोष देशमुखांच्या हत्येचा 34वा दिवस आहे आणि या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने CID, SIT आपापल्या परीने तपास करत असताना आज मस्साजोग गावचे ग्रामस्थ थेट आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. संतोष देशमुखांचे बंधू जे आहेत ते आज टॉवरवर चढून आंदोलन देखील करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मात्र आज जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडची आज कस्टडी संपताना पाहायला मिळते. 31 डिसेंबर 2024ला पुण्यातल्या पाषाण रस्त्यावर असणाऱ्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड हा सरेंडर होतो. सरेंडर झाल्यानंतर त्याची 5 तास पुण्यामध्ये चौकशी होते. ही चौकशी झाल्यानंतर त्याला केजला नेण्यात येतं, केज न्यायालयामध्ये हजर करण्यात येतं आणि केज न्यायालय जे आहे ते त्याला 14 दिवसांची CID कोठडी सुनावतं. 1 जानेवारी 2025ला मध्यरात्री साधारणतः ही कस्टडी त्याला सुनावली जाते. आज 14 तारीख, आज वाल्मिकची कस्टडी संपताना आपल्याला पाहायला मिळते. या मधल्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर बसवराज तेली जे SITचे प्रमुख आहेत त्यांनी स्वतः वाल्मिकचा जबाब जो आहे तो या सगळ्या प्रकरणामध्ये घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. एक बातमी अशी आली होती की वाल्मिकला स्लीप अँप्लिया नावाचा आजार आहे, त्यासाठी त्याला मदतनीसांची जी आहे ती गरज असल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्याने तसा अर्ज देखील न्यायालयामध्ये हजर केला होता. मात्र न्यायालयाने वाल्मिकची मागणी सपशेल फेटाळून लावली. त्यानंतर त्याला डोळ्याचा संसर्ग झालाय अशी एक बातमी समोर आली होती. वाल्मिक मग त्या काय ना रुग्ण आपल्या कारागृहामध्ये वाल्मिक नाश्ता करत नाही, वाल्मिक जेवण घेत नाही अशाही बातम्या आल्या होत्या. मग जर आपण पाहिलं तर मधल्या काळात अगदी 2 दिवसांपूर्वीच 12 जानेवारीला वाल्मिक कराड सोडून उर्वरित जे 8 जण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये होते त्यांच्यावर मोक्का लागण्यात आला. मोक्का लागल्यानंतर मग वाल्मिकवर मोक्का का नाही, वाल्मिक कुणाचा लाडका आहे असा सवाल जो आहे तो उपस्थित केला जाताना पाहायला मिळत होता. मात्र आता आज वाल्मिकची कस्टडी संपताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि संतोष देशमुख यांचे परिवार जो आहे आज मनोज जरांगे पाटील सुद्धा सकाळी 11 वाजता जे आहेत ते संतोष देशमुखांच्या परिवाराची भेट घेण्यासाठी मस्साजोग या ठिकाणी जाणार आहेत. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे, कारण मस्साजोगच्या ग्रामस्थ किंवा संतोष देशमुखांच्या भावाने स्पष्टपणे असं क्लिअर केलेलं आहे की जर उद्या वाल्मिक सुटला तर वाल्मिक असाही आमचा जीव घेणार आहे, मग आम्हीच आमचा स्वतःहून निर्णय घेतो, अशी एक प्रतिक्रिया जी आहे ती आल्याचं पाहायला मिळत होतं. वाल्मिकवर प्रामुख्याने मोक्का लावण्यात यावा अशी जी आहे ती सर्व स्तरातनं मागणी होताना पाहायला मिळत होती. त्याच अनुषंगाने आज आता साधारणतः अगदी काही वेळातच वाल्मिकला केज न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि न्यायालय जे आहे ते त्याला पुढची शिक्षा देईल. वाल्मिकला बेल मिळते की जेल होते पुन्हा, हे सगळं महत्त्वाचं आहे. यासोबतच वाल्मिकचं नाव 302 मध्ये येतं का आणि वाल्मिकवर मोक्का अंतर्गत कारवाई होते का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर 11 डिसेंबरला वाल्मिकवर अवादा पवनचक्की कंपनीच्या खंडणीचा गुन्हा जो आहे तो गुन्हा दाखल झाला. मग वाल्मिक मधल्या काळामध्ये फरार देखील होता. मग तो परळी, मध्य प्रदेश, परळी, पुण्यातल्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार आणि त्यानंतर मग पुण्यातच सरेंडर असा साधारणतः त्याचा घटनाक्रम राहिल्याचं पाहायला मिळतंय एकंदरीतच. त्यामुळे जर आपण पाहिलं तर आणि स्वतःहून वाल्मिक त्यानंतर 31 डिसेंबरला सरेंडर होतो. सरेंडर झाल्यानंतर त्याची चौकशी आणि त्यानंतर वाल्मिकला केज न्यायालय जे आहे ते शिक्षा सुनावताना आपल्याला पाहायला मिळतं 14 दिवसांच्या कस्टडीची. पण आता आज कस्टडी संपल्यानंतर आज मग दोन्हीकडचे वकील, सीआयडीचे वकील आणि वाल्मिकचे वकील नेमका काय युक्तिवाद करतात आणि त्यातून मग वाल्मिकला सीआयडी कस्टडी एक्सटेंडेड होते की वाल्मिकला जामीन मिळतो किंवा त्या अनुषंगाने काय होतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.